नमस्कार, मी शामराव mokashi आणि हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. हे पहा, आता कायदे बदललेले आहेत. वाहनाचा स्क्रॅपिंग ॲक्ट हा लागू झालेला आहे आणि आयुष्यमानावरती निर्बंध आलेले आहेत. तर जुनं वाहन आपण ज्या वेळेला खरेदी करतो ते मात्र तुम्ही विचार करून खरेदी करा, नाहीतर तुमचं वाहन भंगारात जाऊ शकतो. हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजे पंधरा वर्षाचं आयुष्य झालेलं आहे. आता त्याच्या रिटेस्ट आहेत. शासनानं एवढ्या फी वाढवल्या त्याच्या रिटेस्टसाठी की वाहन जुनी सांभाळणं मुश्किल होणार आहे. आता रिक्षा टॅक्सीचं दुसऱ्याची फक्त एक पाळी तुम्ही भाड्यानं चालवू शकता, नाहीतर स्वतः परवाना धारकाला चालवावी लागते. आता काही लोक असे करतात की एका एकाकडे पाच पाच दहा दहा रिक्षा आहेत, हे बेकायदेशीर आहेत. ज्यावेळी ते तपासणीत गावतील त्यांची परमिट ही कॅन्सल होतील. ज्या आता काही अनेक भैयाजी लोक आहेत किंवा अनेक लोक असे आहेत की ते गुरुकडे जाऊन तीन वर्षाचं पाच वर्षाचं परमिट घेतात. ह्या गाड्या तपासणीत घावल्या की त्या गाड्याही जप्त होणार, परमिट ही कॅन्सल होणार, हेही मात्र लक्षात ठेवायचं. रिक्षा टॅक्सीचा व्यवसाय हा स्वयंरोजगारच आहे आणि स्वतः एक पाळी चालवावी लागते. नोकरी कामधंदा असेल तर त्याला हे नाही, पण पुन्हा पाच वर्षानं तो परवाना रिन्यू करायला लागतो. आता अनेक रिक्षावाले म्हणतात पंधरा वर्षाचं परमिट दिलं, पंधरा वर्षाचं परमिट दिलं. असं कुठलंही तुम्हाला पंधरा वर्षाचं परमिट दिलं जात नाही. परमिट हे पाच वर्षाचंच असतं. जर तुम्हाला पुढं रिक्षा टॅक्सी चालवायची असेल तर पाच वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरी सहा महिने, तीन महिने किंवा पंधरा दिवस अगोदरी तुम्हाला ते नूतनीकरण करावं लागतं. पण परमिट दुसऱ्याचं वापरणं, दुसऱ्याची गाडी वापरणं हा गुन्हा आहे आणि आपलं परमिट दुसऱ्याला वापरायला देणं हाही गुन्हा आहे. हे मात्र कोणी विसरू नका. इथं रिक्षा परमिटचा हा एक मोठा घोटाळा आहे. ते रिक्षावाले, त्यांचे नेते आणि आर टी ओवाले ह्यांचा सगळा झमेला चालतो, पण फसतो मात्र गोरगरीब. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि रिक्षाचं परमिट चालू आहे, कुणाला काढायचं असेल तर तुम्ही आर टी ओवरनं रिक्षाचं परमिट काढू शकता. शिवाय आपल्या रिक्षाला ड्रायव्हर ज्या टायमाला तुम्ही एका पाळीला ठेवता असा त्याचा लायसन बिल्ला, त्याचा राहण्याचा पत्ता, तो राहतो कुठं, तुमच्या परिचयाचा आहे का, आणि जर तुमच्या ओळखीचा असेल तरच त्याला ती गाडी शिपनं एका शिपनं तुम्ही द्या. आणि त्यानं जरी काय केलं तरी ते परवानाधारकाची जबाबदारी आहे. त्यानं कुठं अपघात केला तरी पोलीसवाले तुमच्याकडे येणार, त्यानं कितीही कॅमेऱ्याचे दंड आले त्याला तर ते परवानाधारकानंच भरायचे असतात. ड्रायव्हरशी त्याच्याशी काहीही संबंध नसतो. तुम्ही जर बिना लायसन बिल्ल्याच्या गाडी चालक जे ज्याकडे लायसन बिल्ला नाही त्याला गाडी चालवायला दिली सा तो पकडला गेला की पंधरा वीस हजार रुपये दंड होतो. हो, हा तो मालकानं भरायचा आहे, मालकाची जबाबदारी आहे. पण परवानाधारकाला एक पाळी गाडी चालवावी लागते. बेकायदेशीर रिक्षा टॅक्सीचे परवाने लवकरच कॅन्सल होतील. धन्यवाद. हा व्हिडिओ शेअर करा.